युवकांनो, राष्ट्र उभारणीसाठी सकारात्मक विचारांची गरज. गोवा विधानसभा सभापती डॉक्टर रमेश तवरकर. युवकांनो, राष्ट्र उभारणीचा इतिहास पाहिला तर समाजातील साधारणतः वीस टक्के लोक शाहू, फुले, आंबेडकर या महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि अलीकडच्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, अटल बिहारी वाजपेयी, ए पी जे अब्दुल कलाम, मनमोहन सिंग, नरेंद्र मोदी या नेत्यांचं राष्ट्र उभारणीचे कार्य आणि ऊर्जा पाहून आजची वीस टक्के युवा पिढी समाज उभारणीचं काम करत आहे. त्यामुळे सकारात्मक लोकांच्या संख्येत वाढ करण्याचे काम या वीस टक्के वाल्यांकडे असते. जगात सर्व करणं शक्य आहे हा विश्वास बाळगा. नकारात्मक विचार सकारात्मकतेकडे वळवा. यशस्वी व्हाल, कष्ट घ्या. समाजासाठी वैयक्तिक योगदान द्या. विद्यार्थ्यांनी राष्ट्र उभारणीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. समाजातील दहा टक्के तरुण नोकरी देणारे झाले तर देश विकासात भर पडल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन गोवा विधानसभेचे सभापती डॉक्टर रमेश तवरकर यांनी कराड येथील एका कार्यक्रमात केलंय. कृष्णा बचाव चळवळीला बारा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचे कौतुक केले. डॉक्टर रमेश तवरकर हे डॉक्टर दौलतराव अहेर इंजिनिअरिंग कॉलेज कराड इथं विद्यार्थ्यांना राष्ट्र उभारणीत युवकांचं योगदान या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी नवचेतना युवा मंच गोवाचे अध्यक्ष कृष्णा पालेकर, कॉलेजचे संस्थापक डॉक्टर अशोक गुजर, माजी क्रीडा उपसंचालक टेकाळे, प्राचार्य अनवर मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीत सादर करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कृष्णा पालेकर म्हणाले, डॉक्टर रमेश तवरकर यांच्या श्रमदान संकल्पनेचं पंतप्रधानांकडून कौतुक करण्यात आले. त्यांनी गोव्यात लोकोत्सव परंपरा राबवली, तसेच कृष्णा बचावचा सामाजिक लढ्याला सुयश चिंतत आहेत. डॉक्टर अशोक गुजर यांनी गुजर हॉस्पिटलच्या कार्याचा आढावा घेतला. तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये गरिबांना अल्पदरात किंवा मोफत उपचार केले जातात असं सांगून कृष्णा बचाव चळवळीला आमच्या शुभेच्छा आहेत असं सांगितलंय. प्रमुख पाहुणे डॉक्टर रमेश तवरकर म्हणाले, विद्यार्थ्यांना समाजकारणावर भर द्यायला हवा. विद्यार्थ्यांना मूल्याधिष्ठित शिक्षणाची आज गरज आहे. समाजातील तळागाळातील लोकांसाठी, त्यांच्या हक्कासाठी समाजकार्य करण्याची गरज आहे. सकारात्मकता तुम्हाला यशाकडे घेऊन जाते. विद्यार्थ्यांनी राष्ट्र उभारणीत योगदान द्यावं. यावेळी राहुल पवार यांनी कृष्णा बचाव चळवळीबद्दल मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला इंद्रजित गुजर, आबासाहेब चव्हाण, अशोक सुतार, कुलदीप मोहिते, अनिल मोरे, मसूर ब्रह्मकुमारी सेंटरचे प्रमुख ब्रह्मकुमार संतोष भाई, विजय जगतापसह शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा, आपली पॉवर, आपल्या हक्काचं news channel power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.